दिल्ली स्फोटाचा तपास आता एनआयएकडे सुपूर्द करण्यात आलाय. केंद्रीय गृह मंत्रालयानं हा मोठा निर्णय घेतलेला आहे. गृहमंत्री amitshah यांनी या तपासाचा आढावा घेतला. आतापर्यंत दिल्ली पोलीस या सगळ्या प्रकरणाचा तपास करत होते. दिल्ली स्फोटाचा तपास आता एका मराठी माणसाकडे असणार आहे. दिल्ली स्फोटाचा तपास हा एनआयएचे प्रमुख sadananddaate करणार आहेत. राजधानी दिल्लीमध्ये भीषण असा स्फोट झाला, अनेकांना आपला जीव गमवावा लागला, अनेक जण जखमी झाले आणि संपूर्ण देशावर हा हल्ला समजला गेलेला आहे. आणि पंतप्रधानांनी, गृहमंत्र्यांनी, संरक्षण मंत्र्यांनी सुद्धा या सगळ्याच्या मागे नेमकं कोण आहे हे शोधून काढणार आणि त्यांना धडा शिकवणार असं म्हटलंय. आणि अशातच आता दिल्ली स्फोटाचा तपास एका मराठी माणसाकडे दिला गेलेला आहे. अर्थात एनआयएचे प्रमुख sadananddaate हा तपास करणार आहेत, कारण दिल्ली स्फोटाचा निर्णय जो तपास आहे तो एनआयएकडे सुपूर्द करण्याचा निर्णय केंद्रीय गृह मंत्रालयानं घेतलेला आहे. गृहमंत्री amitshahंनी तपासाचा आढावा घेतला आणि त्यानंतर हा निर्णय घेतलेला आहे.